नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. टीईटी पेपर फोडण्याच्या तयारीत असलेली टोळी जेरबंद. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि मुरगुड पोलिसांची संयुक्त कारवाई. 8 जण पोलिसांच्या ताब्यात, 2 दिवस पोलीस कोठडी. Kolhapur जिल्ह्यात टीईटी परीक्षेत सर्वच बाबतीत गोंधळ. परीक्षा केंद्रावर 5 मिनिटं उशिरा आलेल्या परीक्षार्थींना प्रवेश नाकारला, तर हॉल तिकिटावरील खोली नंबर आणि प्रत्यक्षातील खोली नंबर वेगळेच असल्याचं उघड. चुटकी वाजवून अनेक समस्या सोडवण्याचा दावा करणाऱ्या भोंदूबाबा सनी भोसलेला करवीर पोलिसांनी ठाण्यातून केली अटक. 5 दिवसांची पोलीस कोठडी. Kolhapur आतील मुक्त सैनिक वसाहत परिसरात अनधिकृतपणे सुरू असलेल्या खाजगी आराम बस वाहनतळामुळे नागरिक त्रस्त, रास्ता रोको करून दर्शवला विरोध. आणि Kolhapur महापालिकेच्या प्रारूप मतदार यादीत अनेक त्रुटी. प्रभाग क्रमांक 5, 18 आणि 19 मधील हजारो मतदारांची नावं दुसऱ्या यादीत. महापालिकेनं वैयक्तिक ऐवजी एकत्रित हरकती स्वीकारण्याची मागणी.